नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. बाळासाहेब तुकाराम पवार, एलमार मंगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला. हे अल्विरॉन कंपनीचं तुम्ही हे गव्हासाठी जे औषध वापरलं, तुम्हाला हे औषध पहिलं कुणी दिलं?
हे आमच्या शेजारी शिवाजी महादेव कदम म्हणून ते त्याचे विक्रेते होते.
हां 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 बर बर
त्यांनी मला येऊन त्याची माहिती दिली. माहिती दिल्यानंतर सुरुवातीला काय माझा विश्वास बसला नाही, पण त्यांची त्यांनी स्वतःच्या पिकावर त्याचा वापर केला आणि वापर मी पुन्हा घेतला आणि ते असं केलं.
हां ते ते बघितलं आणि तुम्ही ते घेतलं. बरं, ह्या गव्हासाठी तुम्ही किती फवारण्या केल्या?
ह्या गव्हाला आत्ता माझ्या बघा दोन फवारणी झालेत. पहिले यांचा या अल्ट्राकेनचा एक स्प्रे झाला त्याच्या हां, आणि त्याच्यानंतर पुन्हा काही ठराविक अंतरामध्ये गॅप ठेवून पुन्हा हे बूस्टर आणि कॅल्शिबो ह्याचे एक स्प्रे झाला.
अल्ट्रागेन कॅल्सिबोचा एक स्प्रे झाला, हां, रिबुस्टर आणि कॅल्सिबो
अजून एक स्प्रे याला देणं बाकी आहे.
बाकी आहे. म्हणजे आता जी तुम्ही गव्हाची परिस्थिती पाहता, तुम्हाला काय फरक वाटला? पहिलं सुरुवातीला स्प्रे घेतल्यानंतर काय बदल झाला?
बदक म्हणजे गव्हावर काळुकी भयंकर चढली आणि चूड केली गव्हानं आणि गव्हानं केली चूड.
गव्हावर काळोखी चांगल्या पद्धतीनं आली, म्हणजे चूड म्हणजे फुटवा जादा झाला.
फुटवा जादा आला. लेट असल्यामुळे फुटवा येत नाही शक्यतो, पण ह्या तुमच्या या ऑर्गॅनिकनं फुटवे जादा आणि लोंब्या सरसकट आल्या, सरसकट लोंब्या, हा एकसारखी वाढ झाली त्याची.
हां हां सरसकट आले, एकसारखी वाढ झाली. तरी एका फुटव्यामध्ये एका ब्याला किती फुटवे निघाले असं वाटतंय तुम्हाला?
सात ते आठ फुटवे निघाले बघा एका ब्याला.
हां, म्हणजे तुम्ही जरा दाखवू शकता?
होय, हे बघा, बघा, हे दाखवा, हे बघा, हे आहे की नाही, ही ही ही
आहेत आहेत.
मोजा हो साहेब.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ फुटवे आहेत बघा.
नऊ फुटवे. बर, लुंबी लुंबी जर बघितली तर लुंबीला काय वाटतं तुम्हाला?
लुंबी ह्या ह्याच्यात इतकी उंच आलीच नसती, फक्त एक बोटाची कांडी आली असते आणि बाकीच्या गावांच्या आहेत की नाही.
आली नसते. चला, एका एका लुंबीच्या कुड्या मोजा बरं जरा.
तुमचे विधान
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ.
नऊ कुड्या आहेत, म्हणजे चोपन्न एका सरासरी लुंबीमध्ये गहू आहेत
नऊ दोन अठरा त्रिक चोपन्न.
गहू आहेत
आणि नऊ फुटवे आहेत.
नऊ फूट त्याला हे
बर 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 मग एकंदरीत तुम्ही आत्तापर्यंत गहू हे पीक करताय, त्यामध्ये आणि चालू ही जी तुम्ही दोन फवारण्या घेतल्या म्हणताय आणि तिसरी फवारणी बाकी आहे, तर तुम्हाला यामध्ये किती डिफरंट वाटतोय?
डिफरंट म्हणजे काय माहिती आहे का, गहू एकसारखा सगळा आला, वाढ तर शाकीय झालीच झाली आणि उत्पन्नाला फरक पडला.
एकसारखा. हां,
कारण का आपण ही मोजलं तर चार चार पाच वर आता बाकीचे गहू निसवल्यात, तदनंतरचे ते उत्पन्न आहे ते शक्यतो सर्वसाधारण डबलच होईल असा अंदाज आहे माझा.
बर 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 अंदाज आहे. म्हणजे कायम कायम गहू करता किती उत्पन्न निघतं तुम्हाला?
नाही अहो काय थोडं निघत असते, इतकं काय लई नाही निघत, पण याचं भरपूर निघत.
बर बर आता किती निघल असं वाटतंय?
याचं एक सर्वसाधारण तीन टनापर्यंत बजेट आहे बघा. एक सव्वा एकर गहू आहे, एक तीन टनापर्यंतचं बजेट आहे.
हां हां, ठीक आहे, ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही औषध वापरून समाधानी आहात?
समाधी नाही पूर्ण, कारण का
बर बर आणि इतर जे शेतकरी गहू करतात त्यासाठी तुमचं काय सजेशन असेल, काय मार्गदर्शन असेल?
सजेशन काय म्हणतोय मी, टेम्परेचर आता तीस ज्या वेळेला मार्केटमध्ये राहतं त्यावेळी त्या फ ह्याची परिपक्वताच होते.
हां
मग तो गहू तीनशे दहा एकशे दहा दिवसात असो किंवा पासष्ट दिवसाचा असो, तो परिपक्वतेच्या मार्गाकडे राहतो.
हां बरोबर आहे.
आणि ह्याच्यामुळं काय होतंय, त्याचं काम आहे ते त्या वेळेनुसारच केलं जातं.
मग
आणि तुम्ही काय म्हणला, हे बियाणं तुम्ही विकत नाही आणलेलं, घरचं बियाणं आहे.
हा, घरचे टाकले बी,
हं, हं.
घरचं बियाणं असून सुद्धा
गेल्या वर्षी विकत घेतलेलं आहे आणि चालू वर्षी घरचंच पूर्णपणे बियाणं वापरलं, तरी सुद्धा ह्याने इतका फुटवा आणि ह्याच्या ह्या औषधामुळे रिझल्ट आहे
तरी सुद्धा एवढं छान पद्धतीनं.
ओके. म्हणजे तुम्ही जे अल्विरॉन कंपनीला तुम्ही मुलाखत दिली त्यामुळं अ, तुमचं उत्पन्न चांगल्या पद्धतीनं वाढ झालेली दिसते, तर तेज आहे, काळोखी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं. हा होय, आणि पिकावर तेज आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.